अरे, आपल्या घरात वेगवेगळ्या वस्तू आहेत. बघूया त्याची लांबी किती आहे. हो ना आई, आपण कशाची लांबी मोजूया? हे बघ, आपण पट्टी किंवा पेन्सिल वापरून मोजू शकतो. मी माझ्या पट्टीची लांबी मोजू का? हो. आई, माझी पाटी 5 पेन्सिल लांब आहे. मस्त. आता टेबलाची लांबी मोजूया. टेबलाची लांबी 10 पेन्सिल आहे. वा! आता पाहूया एका बालदीत किती कप पाणी भरता येईल. मी 1 कप पाणी ओततो. 2, 3. आई, 7 कप पाणी भरले. अरे वा! आता एका बाटलीत घे आणि मोज की त्यात किती कप पाणी येईल. आई, एका बाटलीत 4 कप पाणी भरले. आता तुला सांगता येईल का बाटलीत आणि बालदीत किती फरक आहे? हो, बालदीत 7 कप आणि बाटलीत 4 कप म्हणजे बाटली मोठी आहे. अरे शाबास, तुला मोजमापन करता आलं आणि तुलना करता आली. आई, आता मी माझ्या खेळण्याच्या बॉक्सची लांबीही मोजणार. छान, चला अजून मज्जा करूया.